जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली, त्यानंतर आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रथमच सर्वात मोठे पक्षप्रवेश होत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची महाराष्ट्रभर पुन्हा एकदा शिवसेना उभारी घेताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. महाराष्ट्रातून अनेक शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक, पदाधिकारी पुन्हा एकदा मातोश्रीकडे त्यांच्या ओढ लागली आहेत आणि मातोश्रीवर पुन्हा एकदा पक्षप्रवेशासाठी रांगा लागल्या आहे. महाराष्ट्रातून चार महत्त्वाचे पक्षप्रवेश ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर येत असतानाच चार अतिशय महत्त्वाचे पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत या ठिकाणी झाले आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणते महत्त्वाचे पक्षप्रवेश आहेत ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वीच या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पहिला महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे नाशिकमधून. नाशिकच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड आणि हेमंत गायकवाड यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांचं पक्षात स्वागत केलं आहे. तर दुसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे सांगली जिल्ह्यातून. या ठिकाणी भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर तिसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश छत्रपती संभाजीनगर येथील काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र तांगडे व माजी नगरसेवक सोहेल शेख यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी मातोश्रीवर आपल्याला बघायला मिळत आहे. तर या ठिकाणी चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे जोगेश्वरी पूर्व विधानसभेतील रिपाई आठवले गटाचे पश्चिम मुंबई जिल्हा अध्यक्ष आशुतोष निकाळजे यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश केला आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरेंना साथ आम्ही देणार आहोत आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रात आम्ही झळकवणार आणि मुंबईच्या महापौरपदी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचाच महापौर बसणार असा संकल्प या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? या पक्षप्रवेशामुळे आता उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढणार का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.